Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार पुणे जिल्ह्यात आज 6 ठिकाणी युद्धासारख्या आणीबाणीच्या परिस्थितीत तयारीचा भाग म्हणून मॉकड्रिल आयोजित करण्यात आले होते. विधान भवन, मुळशी पंचायत समिती, तळेगाव नगर परिषद, वनाज औद्योगिक वसाहत, पुणे महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे दुपारी 4 वाजता ही सराव उपक्रम घेण्यात आला. जिल्हाधिकारी जितेंद्र धुडी यांनी स्पष्ट केले की या ड्रिलचा उद्देश आपत्ती व्यवस्थापनाची तयारी, नागरिकांना योग्य मार्गदर्शन आणि सर्व संस्थांमध्ये समन्वय वाढवणे हा आहे. नागरिकांनी घाबरू नये किंवा अफवांवर विश्वास ठेवू नये. या सरावात NDRF, SDRF, police, आरोग्य विभाग, अग्निशमन दल, NCC, NSS यासह विविध संघटनांनी सहभाग घेतला. कर्नल प्रशांत चतुर, नागरी सुरक्षा दल यांनी म्हटलं, अशा ड्रिलमुळे आपत्तीच्या वेळी प्रतिसाद क्षमता वाढते आणि जीवितहानी टळते. ही ड्रिल केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणाचा भाग आहे, ज्यामध्ये संपूर्ण देशातील विविध जिल्ह्यांमध्ये समान सराव चालू आहे.
त्याच्यामध्ये आम्ही हा ठरवला की काल जे 3 ठिकाणी केले होते त्याच्याशिवाय आणखीन काही ठिकाणी आपण वाढवून घेऊ, ज्याच्यामध्ये दोघे महापालिकाचे समावेश करू आणि त्याच्यासोबत एक इंडस्ट्रियल एरियाचा पण आपण समावेश करू. तर त्याच्या अनुषंगाने आपण सर्व शहरी भाग, इंडस्ट्रियल एरिया, ग्रामीण भाग आणि एक छोटा टाउन असे 6 ठिकाणी आपण आज 4 वाजता मॉक ड्रिल सुरुवात केली. त्याच्यामध्ये सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये NDRF, महसूल विभाग, पोलीस विभाग, नगरपालिका विभाग, महापालिका, फायर ब्रिगेड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आरोग्य विभाग, काही कॅडेट्स, NCC, NSS, Nehru युवा केंद्र, रेड क्रॉस आणि काही कॉलेजेसचे विद्यार्थी सर्वांचा समावेश होता. त्याच्यामध्ये आपण मॉक ड्रिलमध्ये सर्व गोष्टीचा समावेश केला. सुरुवातीला त्याच्यामध्ये सायरन वाजला, त्याच्यानंतर बॉम्ब जे आहे त्याची बॉम्बसुद्धा आपण ड्रॉप केला आणि त्याच्यानंतर काही लोक जे आहेत ते आत अडकले होते, काही लोक बाहेर आले. जे लोक आतला अडकले होते त्या लोकांना बाहेर आणण्यासाठी NDRF आणि बाकी डिपार्टमेंटने समन्वयाने काम केलं. आरोग्य विभाग, फायर ब्रिगेडने त्याचं काम केलं आणि त्याचा आपण रिस्पॉन्स टाईम बघितला की ते किती वेळेला ते काम करते. ते सर्व विभागाचा जे रिस्पॉन्स टाईम होता ते जे योग्य पद्धतीने जेवढा असला पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी रिस्पॉन्स दिला आणि ह्या जवळपास 25 मिनिटांमध्ये आपण संपूर्ण प्रक्रिया जी ते संपवली आहे.
सर, जिल्ह्यात किती ठिकाणी हा सगळा मॉकड्रिल झालाय? तुम्हाला रिपोर्ट कुठून कुठून आल्या?
हा 6 ठिकाणी आपण केला आहे. त्याच्यामध्ये जसं की मी सांगितलं की एक पुणे काउन्सिल हॉल ज्या ठिकाणी आपण आता उभे आहोत त्या ठिकाणी केला आहे. त्याच्याशिवाय पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका हा दोघेही प्रशासकीय बिल्डिंगमध्ये सुद्धा हा झालेला आहे. त्याच्याशिवाय वनाजमध्ये, वनाज इंडस्ट्रियल एरिया आहे त्या ठिकाणी केला आहे. त्याच्यानंतर मुळशी पंचायत समिती त्या ठिकाणी आपण केला आणि मुळशी पंचायत समितीमध्ये त्या भागाचे काही ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तिथले ग्रामसेवक ते त्या ठिकाणी होते. कारण काय की गावामध्ये सुद्धा याच्याबद्दल जनजागृती, अवेअरनेस झाली पाहिजे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.